ब्रेकिंग न्यूज. नगर जिल्हा सहकारी बँकेत क्लेरिकलच्या 687 पदासाठी 13 सप्टेंबरपासून भरती प्रक्रिया. अधिक माहितीसाठी शिवराय न्यूज पहा. नोकरीविषयक व पारनेर तालुक्यातील इतर बातम्या पाहण्यासाठी शिवराय न्यूजला सबस्क्राईब करा, लाईक करा.
नमस्कार, शिवराय न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजची सकारात्मक न्यूज सगळ्यात आधी मी सगळ्यांना आपण देतोय. नगर जिल्हा बँकेमध्ये क्लेरिकल पदासाठी 687 जागांची भरती उद्यापासून प्रक्रिया सुरू होत आहे. यामध्ये साधारण 27 सप्टेंबरपर्यंत अर्ज भरण्याची मुदत आहे आणि या सप्टेंबरपर्यंत अर्ज भरण्याची मुदतमध्ये कोणत्याही शाखेचा पदवीधर या ठिकाणी अर्ज भरू शकतो. आणि ज्या विवाहित महिला असतील त्या विवाहित महिलांना जर दोन्हीकडचे नाव वेगवेगळे असतील तर एक तर राजपत्र करावं लागेल, नाही तर विवाह नोंद दाखला घ्यावा लागेल. या भरतीमध्ये नगर जिल्हा बँकेची भरती ही गेल्या अनेक वर्षापासून प्रलंबित होती. मागच्या वेळेस भरती आली ती भरती प्रक्रिया संशयाच्या भोवऱ्यात सापडली होती आणि या भरती प्रक्रियेमध्ये आताची जी भरती आहे त्या <clears throat> भरती प्रक्रियेमध्ये पूर्णपणे ऑनलाईन भरती यावेळेस भर देण्यात आलेला आहे. पुण्याच्या एका एका कंपनीला हे भरतीचं कॉन्ट्रॅक्ट देण्यात आलेलं आहे. या भरतीमध्ये साधारण 687 जागा आहेत. या 687 जागांमध्ये आता अर्ज भरण्यासाठी 13 सप्टेंबर उद्यापासून सुरुवात होत आहे आणि भरती प्रक्रिया कशा पद्धतीने राबवली जाते आणि ह्या भरतीमध्ये निष्ठावंतांना, गुणवंतांना न्याय मिळतो का हे सुद्धा या ठिकाणी बघावं लागणार आहे. या भरतीमध्ये एक महत्त्वाची गोष्ट अशी आहे की इथं कोणत्याही प्रकारचं आरक्षण नाही त्याला. सर्व भरती गुणवत्तेवर आधारित आहे. कोणत्याही प्रकारचं आरक्षण याला लागू नाही. कोणत्याही शाखेचा पदवीधर यासाठी असेल आणि कोणत्याही शाखेचा पदवीधर यासाठी अर्ज भरू शकेल. धन्यवाद. अशाही सकारात्मक न्यूज आपण शिवराय न्यूजच्या माध्यमातून आपण पाहता येतील. आमच्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोकर भरती आणि इतर सगळ्या बातम्या अवश्य पहा. धन्यवाद.